आमच्या इकडचा कोण आहे तर आम्हालाच माहिती नाही. उद्धव ठाकरेची, राज ठाकरेची ही यावं, कारण तर आमचं माणूस आहे, आमचं माणूस आहे, मराठी माणूस आहे आणि आम्ही मराठी आहे, आम्ही त्यांचे मावळे आहे शिवाजी राजांचे.
पण महागाई वाढली ना, त्याच्यामुळे लोक कंटाळले. उद्धव तर ठीक आहे, पण ठाकरेचा भरोसा नाही.
कोणी पण या, आपल्यासाठी कोण भलं करत नाही.
मुंबई मराठी माणसांची, मराठीच महापौर झाला.
सध्या राज्यात महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती सुरू आहेत. त्याचा प्रचार जी सभा चालू आहे सुरू त्या देखील सुरू झालेल्या आहेत. एकंदरीतच या अनुषंगाने जे आम्ही सध्या टिळकनगर विभागात आहे, चेंबूर या विभागात आहे. सोबत इकडच्या ज्या मुख्य समस्या आहेत त्या समस्या नागरिकांकडनं जाणून घेऊन आणि मुंबई महानगरपालिकेवरती महापौर कोणाचा बसेल या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहोत.
काय तुला पाहिजे सांग.
इकडच्या तुमच्या इकडच्या मुख्य समस्या काय आहेत?
आमच्या इकडचा कोण आहे तर आम्हालाच माहिती नाही.
हा, पण समस्या काय आहे? जसं गटार किंवा नाळे असेल किंवा पाण्याची व्यवस्था आहे का सुरळीत व्यवस्थित?
पाण्याची व्यवस्था आहे आणि गटारा सटारा पण आहे. आम्ही आदर्श नगर मध्ये राहतो. हे 4 नंबर बिल्डिंगचे सामने आणि पूर्ण पत्ता त्या बिल्डिंगचा मला सांगता येत नाही. हा, हे आहे तर सांगताय. आम्हाला सगळं व्यवस्थित आहे, झाडूवाला आहे, सगळं काय आहे.
काय वाटतं मुंबईमध्ये कोणाची सत्ता येईल?
ते कुणाची येईल ते आता त्या देवाला ठाऊक. आम्ही दियाच्या रीतीने देता कुणाला पण, तुला म्हणणे ते याला म्हण कुणाला पण. मग आता कोण येतोय तो आम्हाला काय माहिती? आम्ही मोजाय तिथे का आदली बदली काय करता तो आम्हाला माहिती आहे. खरं आहे तर सांगायचं.
तुम्हाला काय वाटतं कोणाची
चांगलं बोला नाही तर वाईट बोला मला.
तुम्हाला काय वाटतं महानगरपालिकेवर कोणाची सत्ता यावी?
ते आम्हाला माहिती नाही.
कोणाचा महापौर बसावा?
अरे आम्हाला बाबा माहितीच नाही, आम्ही शिकलेली नाही, पडलेली नाही. तुमच्यासारखे चायवाले येतील आणि बसतील राजावर, तसं आम्ही बसलो थोडी.
तर तुम्ही काय सांगाल, महानगरपालिकेची निवडणूक आहे, अनुषंगाने मुंबईत कोणाची सत्ता येऊ शकते?
आम्हाला राज ठाकरेची यावं, Uddhav Thackeray ची, राज ठाकरेची ही यावं, कारण तर आमचं माणूस आहे, आमचं माणूस आहे, मराठी माणूस आहे आणि आम्ही मराठी आहे, आम्ही त्यांचे मावळे आहे शिवाजी राजांचे, शिवाजी संभाजी यांचं राजांचे आम्ही मावळे आहे. त्यांच्यासाठी आमच्या लोकांनी किती जीव दिली तर त्यांना माहिती आहे.
काय वाटतं?
शिवसेनेचे.
ताई तुम्ही
ते बोलले तेच आहेत.
कोणाची सत्ता येऊ शकते?
त्यांना कोण येतो का आपल्याला माहिती आहे? आम्हाला वाटतंय
तसं काय लोकांवर आहे, आपण सांगू शकत नाही तसं.
काय वाटतं तुमच्या इकडच्या मुख्य समस्या काय आहेत?
असं तो BJP काम चांगलं करतंय, नाही असं नाही, पण महागाई वाढली ना, त्याच्यामुळे लोक कंटाळले.
महागाई बद्दल काय साधी वाढली?
बाकी भरपूर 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 वाढले.
साधी वाढली? अहो, 900 ग्राम तेलाला 200 रुपये द्यायला लागतात.
काम चांगलं आहे.
काय वाटतं मुंबईमध्ये कोणाची सत्ता येऊ शकते? महानगरपालिका महापौर कोणाचा बसेल?
तर लक्षात नाही मला कुठले कुठले नाव आहे. तर नगरसेवक.
नाही नाही, महापौर कोणाचा बसेल? म्हणजे एक महायुती आहे, भाजप शिंदे सेना एकत्र आहे, म्हणजे शिवसेना, दुसरं Uddhav Thackeray गट म्हणजे जे ठाकरे बंधू आणि ठाकरे बंधू एकत्र आहेत, मग त्यांच्यापैकी कोणाची सत्ता येईल, तुम्हाला काय वाटतं?
हां, तर उद्धव तर ठीक आहे, पण ठाकरेचा भरोसा नाही. ठाकरेचा भरोसा नाही.
नाही, उद्धव ठाकरेंचा.
ठाकरेचा भरोसा नाही. Uddhav Thackeray ठीक आहे, त्याचा भाऊ आहे ना Raj Thackeray, त्याचा भरोसा नाही.
Raj Thackeray.
Uddhav Thackeray तर ठीक आहे.
काय अपेक्षा असेल तुमच्या महापौरांकडनं?
आता काय लोकांची इच्छा काय असेल त्या पाहिजेच ना लोकांना, थोडा काहीतरी महागाई. हा प्रत्येकाचा वेगवेगळा विचार आहे. लोकांचं पण थोडा सोयीस्कर पाहिजे, थोडा स्वस्त पाहिजे असं. तर महागाई वाढून लोक कंटाळलेत ना, बाकी काय नाही. तर आम्ही सगळं बघितलं आहे ना, काँग्रेसपासून पंडित नेहरू पण तेच काम केलं.
हा, आता तुम्ही पहिल्यापासूनचा काळ बघितलेला आहे.
हो,
प्रत्येक सरकार अनुभवलेलं.
अनुभवलेलं आहे. पंडित नेहरू पण तेच काम केले, इंदिराबाईंनी पण तेच काम केले, सगळ्यांनी तेच काम केलं. माझं 78 वय आहे, माझं आता 79 वय आहे.
काय वाटतं मग कोणत्या सरकारचं काम तुम्हाला जास्त आवडलं? हा, 79.
79. 14 एप्रिलला पूर्ण होतो.
काय सांगाल आता तुम्ही? 79 तुमचं वय आहे, तर तुम्हाला काय कोणत्या सरकारचं काम आवडलं होतं?
म्हणजे त्यावेळी तो आपला वसंतराव नाईक मुख्यमंत्री होता ना, त्यावेळी वसंतराव नाईक, हा त्यावेळी जरा ठीक होता आमच्या टायमाला, वसंतराव नाईक मुख्यमंत्री त्यावेळेला.
वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते.
त्याच्यानंतर मग एक एक चेंज होत गेला, बदलत गेला.
बदलत गेलं.
आम्हाला म्हणजे मला स्वतःला, मी जगाचं सोडा, पण इंदिरा गांधी आली ना, इंदिरा गांधी 18 वर्ष राज्य केलं, एवढं माहिती आहे की ते सगळ्यांना बघत होती, गरीबाला पण आणि मोठ्या, ती पण
बघत होती पण गिरणी का
Yeah, thank you.
खात होती ना, आपल्यालाही घालीत होती.
बघत होती गिरणी का.
नाही नाही, महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यांनी त्या त्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतं कोणाची सत्ता मुंबईत येऊ शकते?
यांनी उद्ध्वस्त केलं, ते नाही केलं.
आता काय माहिती रे बा, कोण आपल्याला सर्व सारखे आहेत, कोण आपल्याला हे नाही आहे. कोण कोणी पण या, आपल्यासाठी कोण भलं करत नाही.
हा
काय वाटतं तुमच्याकडे समस्या, मुख्य लोकांच्या काय समस्या आहेत?
हा.
मला काय बोलता येत नाही बाबा.
आणि मुंबईत समजा तुम्ही मुंबईत महापौर आल्यानंतर त्यांच्याकडे काय अपेक्षा असेल कामाची?
काय अपेक्षा असणार?
सर्व प्रचार करतायत. हो काय
तुला काय वाटतं कोणाचा महापौर बसेल किंवा मग मुंबईमध्ये तुमच्याकडे मुख्य समस्या काय?
मराठीच बसला पाहिजे कोणी असो मुंबईमध्ये. मुंबई मराठी माणसांची आहे, तर मराठीच महापौर झाला पाहिजे.
काय वाटतं तू का बातम्या बघताना तुझा सोर्स काय असतो नेमका?
एवढा मी न्यूज बघत नाही जास्त करून, सोशल मीडियावर तेवढं आहे, थोडंफार बघत असतो.
काय वाटतं तुमच्याकडे तुमच्या विभागातल्या मुख्य समस्या तरी माहित असेल ना काहीतरी तुम्हाला त्या भेडसावणाऱ्या?
नाही, इकडचं नाही. नाही, इकडचं नाही ते. इकडचं नाही मी.
म्हणजे इकडचा कुठचा असेल तिकडचा, तुमच्याकडे काय समस्या नाही आहे?
समाजात आहे आता, ओके तर चालू आहे.
सगळे ओके आहे? मग काय वाटतं मुंबईचा महापौर कोण बसेल?
महापौर शिवसेनेलाच पाहिजे.
शिवसेनामध्ये दोन दोन गट आहे शेवटी, तर कोणत्या गटाचा बसू शकतो?
अरे, ठाकरे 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 गटाचा पाहिजे.
ठाकरे गट आहे, एकनाथ शिंदे आहे.
त्यामुळे एवढं नाही नॉलेज नाही यांचा. म्हणजे ते मी एकदम मॅच खेळतो.
अच्छा, मॅच खेळतो. महानगरपालिकेमध्ये महापौर कोणाचा बसेल?
माहित नाही.
क्या लगता है महानगर पालिका का चुनाव आ रहा है मुंबई का, क्या कहेंगे?
इसमें क्या कहना, क्या उदय सर आएंगे।
Uddhav Thackeray.
हाँ हाँ, हम तो उन्हीं की पार्टी के हैं।
अच्छा. हाँ.
अब वो कहीं भी जाएं उन्हीं के पीछे ही जा रहे हैं हम।
अभी अभी महानगर पालिका का चुनाव है, आपके यहाँ का क्या समस्या है?
समस्या बहुत कुछ है, लेकिन अभी क्या बोल सकते हैं।
हाँ, हाँ,
लेकिन ये है कि यहाँ की समस्या जो उदय साहब हटाते हैं वो कोई और पार्टी नहीं हटा पा रही।
हाँ,
जो वो सही करते हैं वो और कोई पार्टी कर नहीं पा रही।
हम्म।
अब उन्हीं के ऊपर उम्मीद है। देखो
आपको ये पॉलिटिकल जानकारी जो मिलती है वो कहाँ से मिलती है? आपका सोर्स क्या है? जैसे कि
सर, हम नमक रोटी वाले हैं, लेकिन दुनिया घूमते हैं।
हाँ,
हम धंधे वाले हैं छोटे मोटे, लेकिन अच्छा बुरा इतना समझते हैं क्या है क्या नहीं।
मतलब सोर्स क्या है? टीवी से मिलता है खबर या सोशल मीडिया से मिलता है?
नहीं, लोगों के साथ वो हमने बताया ना, दुनिया घूमते हैं, लोगों के साथ उठते बैठते हैं, जैसे आपके साथ बैठे हैं ऐसे लोगों के साथ उठते बैठते हैं।
हाँ.
वहाँ से मालूम पड़ता है अच्छा बुरा क्या है, वो समझ में आता है। हम भी इंसान है, थोड़ा तो समझ में आता ही है।
आप न्यूज़ देखते हैं?
हाँ, न्यूज़ देखते हैं, रोज देखते हैं रात में।
क्या देखना पसंद करते हो उसमें न्यूज़ से? जैसे कि ग्राफिक न्यूज़ होता है, रील्स होता है और मीम्स वाले होते हैं कुछ.
न्यूज़ में नहीं नहीं, जो अच्छा लगता है वही देखते हैं।
हाँ, तो आपको क्या देखना पसंद है?
हाँ, बस अभी तो यही।
ये अभी रील्स का जमाना है बोलते ना, अभी ज्यादा करके लोग स्क्रोलिंग करते हैं.
नहीं नहीं, वो सब नहीं, अभी अभी तो ध्यान देते हैं इसी पे, जो हमारे यहाँ इलेक्शन है उस पर ज़्यादा ध्यान दे रहे हैं कि क्या पोजीशन क्या है, किसका आने के चांसेस हैं, क्या है।
हाँ.
देखें आगे क्या होता है।
ये एखादी खबर आती है, वो आप झूठ है या सच है कैसे पता लगता है?
सर, अगर झूठ भी रहेगा तो हम क्या कर लेंगे, सच रहेगा तो उसको एंजॉय कर लेंगे, झूठ रहेगा तो हम क्या कर सकते हैं।
हम्म।
और किसी को कुछ कह भी तो नहीं सकते हैं। झूठ भी रहता सुन, इधर से सुनते ही इधर से निकाल देते। झूठ को लेके कब तक चलेंगे।
जैसे कि अभी बहुत सारे पार्टी के पक्ष के नेता है, सुबह से रात तक सोशल मीडिया पे एक्टिव रहते हैं, इसके बारे में क्या कहेंगे आप? सर्वसामान्य लोग फॉलो करेंगे?
देखिए सर, हम सुबह जब घर से अपने निकलते हैं, अपने रोजी रोटी के लिए निकलते हैं, और नेता भी अब अपने रोजी रोटी पे लगे रहते हैं दिन भर। अब जो अच्छा है वो चुन के आएगा, कोई भी हो, कोई भी पार्टी का हो, जो भी अच्छा है वो चुन के आएगा। जो वेस्टेज है उसकी बात अलग है।
अच्छा लगा. महापौर किसका आएगा मुंबई पे?
दुनिया जान रही जिसका आना है, आप भी जान रहे
आप क्या बता सकते
हैं। मैं क्या कह सकता हूँ, लेकिन सब जान रहे हैं, आप भी जान रहे हैं कौन आएगा।
हैं? नहीं, आप क्या कहेंगे कि किसका आ सकता है? आपका मत कुछ तो रहेगा ना.
नहीं, कुछ कुछ सीटें जो है उदय साहब को आएंगी, कुछ सीटें।
ये पार्टी का
और रही बात महापौर जो हैं वही रहेंगे, जहाँ तक उम्मीद है वही रहेंगे।
महापौर के जो है.